नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir. आपल्या डेली क्यूजमध्ये आज आपल्याला ऊस या पिकाबद्दल पाहायचं आहे. जे काही डेली लेक्चर आहे, आपण काही क्वेश्चन पाहतो आणि त्यांचे विश्लेषण करतो, पण आजच्या दिवसामध्ये आपल्याला ऊस या पिकाबद्दल पाहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण कोणत्या पद्धतीनं किती ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण सध्या जी काही बॅचमध्ये आपण घेतोय ते तुम्हाला मी सांगणार आहे. ऊस पिकाबद्दल तुम्ही हे कधी ऐकलं नसेल किंवा कधी वाचलं पण नसेल, या सर्व गोष्टी मी आज तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे या पिकाबद्दल. आता बघा, यामध्ये आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक सांगायचं आहे की जर तुम्ही agriculture क्षेत्रातील जर तुम्ही परीक्षेची तयारी करत असाल तर ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हे जे व्हिडिओ आहे ते शेअर करायला विसरू नका. आता बघा, यामध्ये सर्वप्रथम मी तुम्हाला ऊस या पिकाबद्दल बोलणार आहे. ऊस म्हणजेच आपण शुगरकेन असं म्हणायला लागतो. शुगरकेन यानी की ऊस. ऊस म्हणजे एक साधारणतः आपल्या ज्याही परीक्षा होतील ॲग्रीच्या, कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असतील किंवा विद्यापीठाच्या भरती असेल, विद्यापीठाची कृषी सहाय्यक असेल, ह्या सर्व भरतीसाठी ऊस हे पीक खूप महत्त्वाचं आहे. एक एक प्रश्न त्याच्यावरती हंड्रेड अँड टेन पर्सेंट तो म्हणजे असतो, दरवर्षी विचारला जातो. तर बघा, यामध्ये आपल्याला एकच माहिती आहे की आपल्याला जे काही ऊस आहे सॅकॅरम ऑफिसिनॅरम याच प्रकाराबद्दल आपल्याला माहिती आहे, पण असं नाहीये. आता बघूया आपण नेमकं काय आहे हे मी तुम्हाला समजून सांगतो. ओके, आता बघा, यामध्ये सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो ऊसाचं शास्त्रीय नाव काय आहे. तर ह्याच्या शास्त्रीय नावामध्ये आता तुम्हाला एक थोडासा शॉक लागला असेल की यामध्ये सॅकॅरम स्पेसीज असं मास्तर का सांगतोय. आता सॅकॅरम स्पेसीज आहे आणि या स्पेसीज ही एक प्रजाती आहे आणि ही जी काही स्पेसीज आहे सॅकॅरम स्पेसीज ही एक प्रजाती आहे आणि या प्रजातीमध्ये अनेक जे काही प्रकार आहेत त्यांचा समावेश होतो. आता ही जी प्रजाती आहे याचं कुळ आपल्याला म्हणजे गवतवर्गीय कुळ आहे, म्हणजे ग्रॅमिनी कुळ आहे, बरोबर आहे. सी फोर वर्गातला आहे म्हणजे गवतवर्गीय आहे, सी फोर आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो म्हणजे जे काही कार्बन अणू किती तयार होतात, प्रकाश संश्लेषण क्रिया, हे मी तुम्हाला न सांगता एक शॉर्टकट मेथड सांगितलेली आहे. जी पिकं ज्या पिकांची उंची कमरेच्या वर असते त्यांना आपण सी फोर पिकं म्हणतो. ठोकताळा आहे बरं का, हे हे पुस्तकाचं नाही, हे मी बनवलेलं आहे. ज्या पिकाची उंची कमरेच्या वर असते त्याला सी फोर म्हणतात आणि ज्या पिकाची उंची कमरेच्या खाली असते त्याला सी थ्री पिकं म्हणतात, बरोबर आहे. मग ऊस हे कशातला आहे, तर ऊस हे सी फोर प्रकारातला आहे. बाजरी सी फोर आहे, ज्वारी सी फोर आहे, मका सी फोर आहे, ऊस सी फोर आहे.
हे लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये एक महत्वाचं तुम्हाला मी सांगतो, हे जे काही उपप्रजाती आहेत मित्रांनो, ह्या उपप्रजाती, आता ह्या जी काही सॅकॅरम जी काही स्पेसीज आहे यामध्ये जी काही गुणसूत्र आहे एकूण ऐंशी जोड्या आहेत. गुणसूत्र किती आहेत? ऐंशी जोड्या आहेत. पण याच्यामध्ये ह्या उपप्रजाती आहेत, किती उपप्रजाती आहेत? एकूण पाच प्रजाती आहेत ह्याच्या. याच्यामध्ये म्हणजे ह्या पाच पैकी दोन जे आहेत त्या जंगली प्रजाती म्हणून आपण ओळखतो. आता ह्या पाच मध्ये बघा, एक आहे सॅकॅरम ऑफिसिनॅरम, म्हणजे आपल्याकडे ऊस लागवडीसाठी आपण हे वापरतो आणि आतापर्यंत सॅकॅरम ऑफिसिनॅरमच हे पाहिलं. दुसरं जी आहे सॅकॅरम बार्बेरी आणि तिसरं जी आहे हे सॅकॅरम सायनेन्सिस, हे तीन प्रजाती झाल्या. आता याच्यामध्ये ही जी काही चौथी प्रजाती आहे यामध्ये सॅकॅरम स्पोन्टेनियम आणि सॅकॅरम रोबेस्टम हा अशा एकूण पाच प्रजाती आहेत. अशा एकूण ऊसाच्या किती प्रजाती आहेत? पाच प्रजाती आहेत. परंतु आपल्याला फक्त आतापर्यंत हे माहिती आहे की सॅकॅरम ऑफिसिनॅरम एवढंच बॉटनिकल नेम आम्ही पाहिलं, न्यू गिनी याचं मूळस्थान सांगितलं आणि कार्यक्रमाला सुरुवात केली. परंतु ह्याच्या जी काही पाच प्रजाती आहेत त्यापैकी तुम्हाला असं विचारतील ह्या पाच पैकी जंगली कोणत्या आहेत, म्हणजे जंगलामध्ये आढळणाऱ्या कोणत्या आहेत. या पाच पैकी भारतीय केन कोणता आहे किंवा भारतीय ऊस कोणता आहे किंवा नोबेल केन कोणता आहे, हे खूप सारी माहिती तुम्हाला विचारली जाईल. आता बघा यामध्ये हा जो काही मूळ आहे, मूळ यामध्ये जे काही तुम्हाला सांगतो ह्याचं मूळ स्थान, मूळ म्हणजे याचं मूळ स्थान कोणत्या ठिकाणचं आहे. आता हे सॅकॅरम ऑफिसिनॅरम इंडो म्यानमार म्हणतात, चीन सीमेवरील न्यू गिनी, न्यू गिनी हे ऊसाचं मूळस्थान म्हणजे आमच्याकडे जी काही आपण लागवड करतो म्हणजे सॅकॅरम ऑफिसिनॅरम या ऊसाचं मूळस्थान कोणतं आहे तर न्यू गिनी हे याचं मूळस्थान आहे. आता बघा त्याचे मुख्य केंद्र आपण मानलं. त्यानंतर सॅकॅरम बार्बेरी हे उत्तर भारतामध्ये, याला भारतीय ऊस म्हणतात. सॅका सॅकॅरम सायनेन्सिस ह्याचं चीन आहे आणि सॅकॅरम स्पोन्टेनियम ह्याचं भारत मूळस्थान आहे. सॅकॅरम स्पोन्टेनियम, सॅकॅरम सायनेन्सिस चीन, सॅकॅरम बार्बेरी उत्तर भारत, सॅकॅरम ऑफिसिनॅरम न्यू गिनी हे ह्याचं मूळ स्थान आहे. आता बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो नेमकं काय आहे. आता बघा यामध्ये हा लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे, लक्षात ठेवण्यासारखा आहे. आता भारतीय ऊस म्हणजेच कोणता? सॅकॅरम बार्बेरी. भारतीय ऊस म्हणजे कोणता? सॅकॅरम बार्बेरी नावाचा जो ऊस आहे त्याला आपण भारतीय ऊस म्हणतो. आता बघा हे सॅकॅरम ऑफिसिनॅरम नावाची एक प्रजाती, ही एक प्रजाती, बरोबर आहे, बरोबर आहे. त्यानंतर सॅकॅरम स्पॉन्टेनियम हे जी काही आहे ही एक प्रजाती आहे.
ही एक प्रजाती आहे. ओके, ही ही जी आहे एक वन्य प्रजाती आहे. यांच्या संकरातून हे भारतीय ऊस तयार झालेला आहे. तो नेमकं कसं आहे ते कंटिन्यू मी तुम्हाला सांगतो. आता बघा, यामध्ये आपण ज्यावेळेस ऊसाची लागवड करतो ह्या पाचही प्रकारातली लागवड करत नाही मित्रांनो. आपण फक्त तीन प्रकाराची लागवड करतो, बाकीच्या दोन प्रकाराची लागवड करत नाही. अर्थात जे जंगली ऊस आहे, जे वनामध्ये आढळणारा ऊस आहे, जंगलामध्ये आढळणारा ऊस आहे, त्याची आपण लागवड करत नाही. मग बघूया यामध्ये बघा, ही जी आहे सॅकॅरम ऑफिसिनॅरम, याला नोबेल केन म्हणतात. उष्णकटिबंधीय ऊस असून तो जाड, रसाळ आणि कमी तंतुमय असतो. हा सॅकॅरम ऑफिसिनॅरम, ह्याला आपण नोबेल केन म्हणू आपण याला काय म्हणूया, नोबेल केन म्हणून या ऊसाला ओळखलं जातं, सॅकॅरम ऑफिसिनॅरम. हा एक पहिला प्रकार झाला. आता बघा, यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे हा जो काही नोबेल केन आहे याची निर्मिती कोणी केली आहे, टी एस व्यंकटरमन यांनी केली. टी एस व्यंकटरमन यांनी केली. म्हणून या टी एस व्यंकटरमन यांना आपण शुगरकेन विझार्ड अर्थात संशोधक, संशोधक पेटंट आपण यांच्याकडे देतो, म्हणून आपण शुगरकेन विझार्ड वगैरे अशी उपाधी दिलेली आहे. जसं महात्मा गांधी, गांधी उपाधी आहे, बरोबर आहे का? ही गांधी एक उपाधी आहे, लक्षात आलं का? म्हणजे हे जे काही देशमुख, पाटील अगोदर उपाधी होत्या, लक्षात आलं का? आता आपण जरी म्हणलो पाटील म्हणतोच ना, बरोबर आहे का? ही उपाधी आहे, पद आहे, लक्षात आलं? म्हणजे हे असं म्हणू शकतो शुगरकेन विझार्ड असे म्हणतात. यामध्ये गुणसूत्र जे आहेत नोबेल कोन नोबेल केन मध्ये एकूण ऐंशी गुणसूत्र आहेत. किती? ऐंशी गुणसूत्र आहेत. आता बघा दुसरं जे आहे याच्यामधलं सॅकॅरम बारबेरी, सॅकॅरम बारबेरी दुसरा प्रकार बघा. आपण काय पाहिला, पहिला प्रकार कोणता पाहिला याच्यामध्ये? या ठिकाणी तुम्हाला पहिला प्रकार सांगितला सॅकॅरम ऑफिसिनॅरम, आणि दुसरा प्रकार कोणता सांगतोय मी, दुसरा सांगतो सॅकॅरम बारबेरी. आता याचे मूळ भारतात आहे, याला इंडियन केन म्हणतात. काय म्हणू आपण, ह्याचं मूळ स्थान कुठं आहे, हे भारतात आहे. सॅकॅरम बारबेरी यात शुक्रोज कमी आणि तंतुमय भाग जास्त असतो. याची खोडे लहान आणि पातळ असतात. यात गुणसूत्रांची संख्या यामध्ये एकशे चोवीस, ब्याऐंशी ते एकशे चोवीस असते. आता तुम्ही म्हणताल मास्तर ब्याऐंशी मायनस एकशे चोवीस आहे, ही भानगड काय आहे? आता ही भानगड तुम्हाला सांगत असताना, इथं समजून घेत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण क्रॉस केलं, क्रॉस म्हणजे क्रॉस केलं म्हणजे संकरित कापूस, संकरित जी काही आहे, संकरित क्रॉस म्हणजे संकरित आपण म्हणतो. आणि यामध्ये ज्यावेळेस आपण संकर करत असताना यामध्ये बघा सॅकॅरम ऑफिसिनॅरम आणि सॅकॅरम स्पोन्टेनियम, बरोबर आहे. ह्या दोन जातीमधून एक प्रजाती तयार केली, त्या प्रजातीचं नाव आहे सॅकॅरम बार्बेरी, बरोबर आहे. आता यामध्ये याच्यामध्ये सुक्रोज म्हणजे ऊसामध्ये जी साखर आढळते त्याला आम्ही सुक्रोज म्हणतो, बरोबर आहे. आता कमी आणि तंतुमय भाग हा जास्त असतो, याला आपण इंडियन केन असं म्हणायला लागतो, इंडियन ऊस असं आपण म्हणायला लागतो. ह्याचे खोडे लहान आणि पातळ असतात, गुणसूत्रांची संख्या ब्याऐंशी ते एकशे चोवीस असते. मित्रांनो ह्या जे स्पेंटोनियम आणि जे काही सॅकॅरम आहे या दोन्हीच्या संकरामधून हे तयार करण्यात आलं. हे पहिल्यांदा संकरित करण्यात आलेलं होतं आणि ह्याच्यामध्ये जी काही गुणसूत्र संख्या जी आहे याच्यामध्ये एक इथं साधारणतः कितीच्या पटीनं आहे आणि इथं पटीच्या संख्येने ही वाढत असते, म्हणजे हे स्थिर नाहीये, लक्षात ठेवायचं. म्हणून परीक्षेमध्ये जर आलं तर याच्यामध्ये ब्याऐंशी ते एकशे चोवीस पर्यंत ही जी काही गुणसूत्रांची संख्या आहे ती वाढू शकते. पण तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे सॅकॅरम बारबेरी यामध्ये एकूण ब्याऐंशी गुणसूत्रांची जो संख्या आहे, जोड्या आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता हे का आहे, कसं आहे, हे अगदी डिटेल्स मध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो, अगदी डिटेल्स मध्ये. म्हणजे संकर करण्यात आलं, स्पेंटोनियम असेल किंवा ऑफिसिनॅरम असेल, या दोन्हीमधून दहाच्या पटीनं जी काही वाढत गेले, जी काही क्रोमोझोम जे जेणे काही गुणसूत्र आपण म्हणतो दहाच्या पटीनं, एका ह्याच्यामध्ये क्रॉसमध्ये आठच्या पटीनं वाढत गेले, म्हणजे अशा पद्धतीनं हे ब्याऐंशी आणि इथं एकशे चोवीस असं दिलेलं आहे, तर याच्यामध्ये तुम्ही ब्याऐंशी असं गृहीत धरू शकता. त्यानंतर सॅकॅरम सायनेन्सिस, ओके, आता हे याला चायनीज केन म्हणतात. यात सुक्रोज मध्यम आणि तंतुमय भाग जास्त असतो, याची खोडे लांब आणि पातळ असतात, यात गुणसूत्रांची संख्या एकशे अठरा असते, बरोबर आहे. हे तीन जे आपण म्हटलो, हे तीन कशासाठी वापरले, कशासाठी वापरले तुम्हाला सांगतो, कशासाठी वापरले, लागवडीसाठी वापरले. आणि राहिले दोन हे जंगली प्रजाती सॅकॅ सॅकॅरम स्पॉन्टेनियम आणि सॅकॅरम रोबेस्टम हे जे आहे यात साखर खूप कमी असते आणि तंतुमय भाग खूप जास्त असतो. रोबेस्टम मध्ये यात साखर खूप कमी असते, लक्षात आलं. म्हणून हे सॅकॅरम स्पॉन्टेनियम आणि सॅकॅरम रोबेस्टम हे दोन्ही लागवडीसाठी वापरत नाही, तीन लागवडीसाठी वापरतात. एक आहे सॅकॅरम ऑफिसिनॅरम, दुसरा आहे सॅकॅरम बार्बेरी आणि तिसरा आहे सॅकॅरम सायनेन्सिस. हे तीन लागवडीसाठी वापरतो आणि हे दोन जंगली असल्यामुळं लागवडीसाठी वापरत नाहीये. आणि आपल्याकडे सिलेबसला जो आहे अधिक उत्पादन देणारं त्याला आपण सॅकॅरम ऑफिसिनॅरम असं म्हणायला लागतो. आणि सगळ्या जे काही गोष्टी आपण डिटेल्स आहे ते डिटेल्स आपण सॅकॅरम ऑफिसिनॅरम याचीच पाहत असतो आणि त्याचे जी काही जाती आहेत आपल्याकडे ते सॅकॅरम ऑफिसिनॅरमचीच मोठ्या प्रमाणामध्ये लागवड आपण करतो, हेही तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे, लक्षात आलं पाहिजे. आता बघा ह्याच्या काही संस्था आहेत.
इन्स्टिट्यूट आहेत ऊसाबद्दल. ऊस हे खूप महत्वाचं पीक आहे मित्रांनो. जगामधली छप्पन्न टक्के साखर ही ऊसापासून तयार होते. किती? छप्पन्न टक्के साखर. चौवेचाळीस टक्के साखर ही शुगर बीट पासून तयार होते. मग यामध्ये तुम्हाला सांगत असताना जे काही शुगर केन ब्रीडिंग इन्स्टिट्यूट आहे याला मराठीमध्ये मराठीमध्ये असं म्हणतो ऊस पैदास केंद्र, असं मराठीमध्ये एस बी आय ऊस पैदास केंद्र कोइंबतूर तामिळनाडूमध्ये आहे. शुगरकेन ब्रीडिंग इन्स्टिट्यूट यानी की ऊस पैदास केंद्र. आता बघा आपल्याला परीक्षेमध्ये असंच येतंय रे शुगर केन, आता ही इंग्लिशमध्ये आहे शुगर केन ब्रीडिंग इन्स्टिट्यूट आहे, पण हे देवनागरीमध्ये लिहिलेलं आहे. आणि परीक्षेमध्ये सुद्धा असंच विचारलं की sugarcane breeding institute S B I Coimbatore Tamil Nadu. आम्हाला माहिती आहे ऊस पैदास केंद्र, आम्ही वाचू वाचू हेच आणि हेच वाचलं, आम्ही आमच्या डिप्लोमामध्ये बी हेच वाचलं, ऊस पैदास केंद्र ऊस पैदास केंद्र. परंतु इथं परीक्षेमध्ये आलं शुगर केन ब्रीडिंग इन्स्टिट्यूट, आता ह्याचा अर्थच लागणार की आम्हाला. ही पद्धत झाली आहे मित्रांनो, लक्षात आलं? मी नेहमी सांगितलं गेल्या परीक्षेमध्ये असं झालं, एकदा माणसाकडून चूक होत असते, डबल नाहीये मित्रांनो. त्यांनी त्यांनी जर आपल्याला एकदा, म्हणजे मी नेहमी सांगितलं गेल्या वेळेस आपली चूक नाहीये, गेल्या वेळेस आपली चूक नाहीये, मी सांगितलं गेल्या वेळेस त्यांनी काय केलं, म्हणजे एक उदाहरण दिलं होतं मी, लग्न मुलगी बघायला गेलो, मुलगी बघायला गेल्यानंतर दाखवली एक आणि लग्न करत असताना दुसऱ्यासोबतच लग्न लावून दिलं, अशी आपली परिस्थिती झाली होती. तुमच्या माहितीसाठी सांगतो, म्हणजे आपल्याला सिलेबस दिला एक आणि परीक्षेला विचारलं एक. लक्षात आलं? ह्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. आणि हे बघा institute of sugar cane research, म्हणजे ह्याला आपण म्हणतो ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? ऊस संशोधन केंद्र institute of sugar cane research Lucknow Uttar प्रदेशमध्ये आहे. ओके, लक्षात आलं? लखनौ उत्तर प्रदेशमध्ये आहे. इंडियन शुगर इन्स्टिट्यूट म्हणजे साखर, भारतीय साखर संशोधन केंद्र कुठे आहे? तर हे कानपूरमध्ये आहे असं सांगताय. त्यानंतर प्रादेशिक ऊस संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये पाडेगाव साताऱ्यामध्ये आहे. आता हे सगळे हे तिन्ही बी I am P आहेत, हे तीन चार I am P आहेत, पण हे तुमच्यासाठी नवीन आहे, हे कधी वाचलं नाही. इंडियन शुगर मिल्स असोसिएशन नवी दिल्ली आहे. National federation of cooperative sugar factories limited नवी दिल्लीलाच आहे. ऊसावरील अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्पाची सुरुवात एकोणीसशे सत्तर एकाहत्तर मध्ये झालेली आहे, हे पण माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला सांगतो आंतरराष्ट्रीय दोन आहेत. आंतरराष्ट्रीय जर घेतलं, आंतरराष्ट्रीय असं आहे international society of sugarcane technologist Mauritius मध्ये आहे आणि Brazilian society of sugar and ethanol technology टेक्नॉलॉजिस्टस हे ब्राझीलमध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि हे साखर उद्योगाबद्दल थोडक्यात सांगतो. साखर उद्योग नेमकं कसा उद्योग आहे? खूप महत्वाचा उद्योग आहे. गरीबाचा साखर कारखाना आहे, पवार मास्तरचा एखादा साखर कारखाना नाहीये. लक्षात आलं? हे साखर कारखाने मंत्री आणि संत्रींचे आहेत, आपल्यासारख्या गरीबाचे नाहीयेत मित्रांनो. आता यामध्ये जगातील छप्पन टक्के सांगितल्याप्रमाणे हे साखर ऊसापासून, चौवेचाळीस टक्के साखर शुगर बीट पासून आलेला प्रश्न, कृषी सेवक कृषी सेवक लक्षात आलं. आता एक टन ऊसापासून एकशे वीस किलो साखर होते, बरोबर आहे. आता इथं खूप मुलं कन्फ्युजन होतात. भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना, आता हे जर विचारलं प्रवरानगर हे लोणी अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरमध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास साली सुरू झाला. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या प्रयत्नाने हा कारखाना सुरू झालेला होता. हे भारतातला पहिला म्हणतोय मी, सहकारी म्हणतोय, सहकारी, भारतातला पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर इथं परीक्षेमध्ये येईल की हा प्रवरानगर येथील हा पहिला आहे, सहकारी आहे. एकोणीसशे चार मध्ये पहिला सहकारी कायदा अस्तित्वात आला. ओके, लक्षात आलं? पहिला सहकारी कायदा एकोणीसशे चार, भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर लोणी या ठिकाणी आहे आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास साठी साली ते सुरू करण्यात आलेलं होतं. आणि एक इथं इंटरेस्टिंग गोष्ट आहे, इथं जबरदस्त आहे बघा. इथं जर असं विचारलं मला प्रायव्हेट सेक्टरमध्ये म्हणजे भारतातला पहिला साखर कारखाना असं जर विचारला किंवा भारतातला पहिला जरी विचारलं नाही तरी इथं आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, मग महाराष्ट्रातला पहिला फक्त सहकारी शब्द काढला तर महाराष्ट्रातला पहिला साखर कारखाना हे एकोणीसशे वीस मध्ये स्थापन होतो. ते म्हणजे कुठं? हे बेलापूरमध्ये स्थापन होतो. बेलापूर म्हणजेच अहमदनगर, म्हणजे आत्ताच अहिल्यानगर, लक्षात ठेवा, अहिल्या नगर याच ठिकाणी स्थापन होतो. भारतातला महाराष्ट्रातला पहिला महाराष्ट्रातला पहिला साखर कारखाना, नॉट सहकारी. ओके, बेलापूरला. आणि सहकारी सहकारी बी महाराष्ट्र नगरमध्ये आहे आणि जे काही प्रायव्हेट आहे तो सुद्धा नगरमध्येच आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. इथं दिलेलं आहे एकोणीसशे वीस मध्ये, एक लक्षात ठेवायचं आहे. हे या ठिकाणी मी बाकी सर्व ऊस ऊस हे घेतलेलं आहे. हे बाकी लेक्चरमध्ये सगळ्या गोष्टी हे सांगितलेल्या आहेत, काय आहे ऊसाबद्दल, कसं आहे ते सगळ्या डिटेल्स सांगितलेल्या आहेत. यूट्यूबवर तुम्हाला डेमो लेक्चर हवं होतं आणि यासाठी काही विद्यार्थ्यांच्या जे काही मागणी होती की सर एक असेच लेक्चर अपलोड करा, म्हणजे माझ्याकडे एक क्वेश्चन डेली क्यूजसाठी प्रश्न नव्हता, पीपीटी तयार नव्हती, ऑपरेटर थोडेसे आमचे बाहेरगावी असल्यामुळं माझ्याकडे एक पीपीटी होती, त्याचं डेली क्यूजमध्ये मी आजचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्ही अशाच पद्धतीने अभ्यास करत आहात का थोडासा विचार करा. लक्षात आलं? एकदा आलेली संधी पुन्हा येत नाही.
मित्रांनो लक्षात ठेवा, त्या संधीचं सोनं करा, कारण की विद्यापीठ आहे, महाराष्ट्र कृषी विभाग आहे. एका महिन्यात अभ्यास होत नाही, दोन महिन्यात अभ्यास होत नाही मित्रांनो. अभ्यास हे जाहिरात पडल्यानंतर होत नाही, अभ्यास हे तुला आतापासूनच करावा लागेल. कारण की शांततेच्या काळात घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं. नाहीतर असं कुणालाही नोकरी लागली असती भावा, कुणीही गव्हर्नमेंट agriculture असिस्टंट झाला असता, ग्रामसेवक झाला असता, कुणीही नोकरीत लागला असता जर एका महिन्यात जाहिरात पडल्याबरोबर अभ्यासाला सुरुवात करून जर असेल तर. असं नाही. ओके, एक मी नेहमी सांगत सांगत असतो, इतिहासातून धडा घेतला पाहिजे, भविष्याचा वेध घेतला पाहिजे आणि वर्तमानात जगलं पाहिजे. यासाठी मित्रांनो तुम्हाला सांगतोय, इतिहासातून धडा घ्या, भविष्याचा वेध घ्या आणि वर्तमानात जगा. आणि सगळ्यांनी सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळे तुमचे जे काही agriculture बांधव आहेत तिथपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला विसरू नका मित्रांनो. आणि डेली क्यूज आणि डेली व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा, बेस्ट लक, thank you.